सुंदर, सुबक आणि रेखीव असे गौरीचे मुखवटे खरेदी करायचे असतील होलसेलमध्ये, रिटेलमध्ये, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी वैशाली, वैशाली पाटील ब्लॉग्समध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आता आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील तुळशीबागेमध्ये. त्याचं कारण असं आहे की आता gauri आणि गणपतीचा सण जवळ आलेला आहे आणि gauri आणि गणपती म्हटलं की आपल्याला लागतात गौरीचे मुखवटे. पुणे हे खूप प्रसिद्ध आहे गौरीच्या मुखवट्यासाठी. तुम्हाला जर होलसेलमध्ये आणि रिटेलमध्ये गौरीचे मुखवटे, गौरीच्या बॉडी खरेदी करायची असतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आज मी तुम्हाला दाखवणार आहे तुळशीबाग राम मंदिरमध्ये असलेलं खूप मोठं सुप्रसिद्ध असं होलसेल गौरी मुखवट्याचं शॉप, ज्या ठिकाणी तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये या ठिकाणी गौरीचे मुखवटे, गौरीच्या बॉडी खरेदी करता येणार आहेत. ते स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत, त्यामुळे रेट एकदम रिझनेबल असणार आहेत. त्यासाठी कसं यायचं ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आत्ता मी उभी आहे तुळशीबाग गणपती मंदिराच्या समोर. अगदी डाव्या बाजूने आपल्याला राम मंदिराकडे जायचं आहे आणि तिथेच आपल्याला ते शॉप एक्सप्लोअर करायचं आहे.
तर फ्रेंड्स, तुळशीबाग गणपती मंदिरच्या अगदी डाव्या साईडने आपणाला या लेनमध्ये जायचं आहे. लेनमध्ये तुम्ही थोडंसं चालून गेलात की लगेच उजव्या हाताला श्रीराम मंदिराचा उत्तर दरवाजा तुम्हाला बघायला मिळेल आणि इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. इथे तुम्ही आतमध्ये आलात की लगेच तुम्हाला शुभलक्ष्मी गौरी भांडार हे दुकान बघायला मिळेल.
सर्वात प्रथम मी तुम्हाला पहिले पेंटचे मुखवटे दाखवणार. ते पारंपरिक मुखवटे आहेत. त्याच्यामध्ये 3 साईज असतात आणि शेड्स वेगवेगळे असतात.
ओके.
तर हा एक मुखवटा आहे, ह्याला आपण ब्रॉड नेकलेस असं बोलतो. त्याच्यापेक्षा म्हणजे त्याच्यामध्ये शेड्स आहेत. आता हा एक शेड झाला, स्किन टोन झाला, तर त्याच्यामध्ये अजून व्हरायटी, कोणाला दागिने घातलेले हवे आहेत तर दागिनेवाला मिळतो, विदाऊट दागिना पाहिजे तर विदाऊट दागिना, आवडीनुसार मिळतात.
ओके. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार.
मग पुढे त्याच्यापेक्षा थोडेसे मोठे आले.
अच्छा, यामध्येच.
हां, ही बघा, ही झाली मध्यम साईज. तर ह्याच्यामध्ये पण 3 प्रकार आहेत. हा 3 बिंदी, त्याच्यामध्ये कलर शेड आहे, हा पिंकमध्ये आहे, हा स्किनमध्ये आहे, त्याच्यामध्येच हा पूर्ण सजवलेला मुखवटा आहे
ओके. वाव, फार सुंदर आहे, मस्त. म्हणजे दुसरे दागिने घ्यायचीही गरज नाही.
की हा दुसरे ज्यांना दागिने नाही घालायचे, ज्यांना ऑलरेडी सजलेली gauri पाहिजे ती लोक हे नेतात.
ओके.
मग त्याच्या पुढे अजून आहे, हे बघा, ही कोल्हापूर महालक्ष्मी म्हणतात, कोल्हापूर मुखवटा थोडक्यात.
अच्छा.
हा अंबाडा, ह्याची एक पॅटर्न वेगळी आहे या गौरीची. मग पुढे आलात का हा सिंपलमध्ये आहे, हा मध्यम साईजचा मुखवटा झाला.
ओके. काय स्टार्टिंग रेंजमध्ये आहेत मग आपल्याकडे?
तर स्टार्टिंग आपल्याकडे 500 रुपये जोडीपासून सुरुवात आहे.
500 रुपये जोडीपासून. हे होलसेलचे रेट सांगताय का?
हो हो, होलसेलचे रेट आहेत हे.
ओके. हां, मग अधिक माहितीसाठी कॉल केलं तर तुम्ही डिटेल माहिती द्याल.
हो हो, नक्की नक्कीच.
मग त्याच्यानंतर हा मध्यम साईजचा मुखवटा, त्याच्यामध्ये पण 3 शेड्स असतात. पिंक असते, स्किन असते आणि ही ग्लॉसीमध्ये असते.
ग्लॉसीमध्ये. ओके.
तर प्रत्येकाच्या आवडीनिवडीप्रमाणे ते मुखवटे आम्ही बनवतो. मोठा मुखवटा, याला आम्ही जम्बो मुखवटा म्हणतो.
अच्छा.
त्याच्यामध्ये पण तुम्हाला सेम 3 शेड्स मिळणार, पिंक मिळणार, स्किन मिळणार, असे मिळणार तुम्हाला.
सगळे शेड आहे त्याच्यामध्ये पण.
सगळे शेड्स आहे, पिंक, स्किन आणि कलर आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला हा अमरावती मुखवटा आहे.
ओके.
अमरावती मुखवट्यामध्ये पण 3 ते 4 प्रकार आहे आणि यावर्षी अजून 2-3 नवीन प्रकार केलेले आहेत आपण.
अच्छा, त्याच्यामध्ये पण व्हरायटी आहेत.
त्याच्यामध्ये पण व्हरायटी आहे.
ओके.
जवळजवळ 2000 रुपये जोडीपासून आपण सुरुवात केलेली आहे अमरावती मुखवट्यामध्ये, ती पण तुम्हाला दाखवते मी.
सुरुवात केलेली आहे.
तर हा रेग्युलर मुखवटा जो सर्वसामान्य लोकांना पण घेता येईल असा, ह्याची हां कमीत कमी रेटवाला.
ओके. कमीत कमी रेटमध्ये.
ह्याच्यामध्ये पण आपल्याकडे 3 ते 4 प्रकार आहेत. तर ही झाली स्टार्टिंग साईज, हां 2000 पासून जोडी.
2000 पासून.
तर त्याच्यानंतर ही साईज येते, मोठी साईज, ही त्याच्यातली मोठी साईज झाली.
अच्छा.
त्याच्यामध्ये आता हा ह्याला दागिना नाही आहे आणि खालच्या ह्याला दागिना आहे, तर ते पण प्रत्येकाच्या आवडीप्रमाणे लोक सिलेक्ट करतात.
ओके. अच्छा. आणि आता कुणाला क्वांटिटीमध्ये बाहेरून मागवायचं असेल तर मग तुम्ही का ऑनलाईन पाठवता का मग?
हो, पाठवतो ना.
ओके.
कुरिअरची सर्व्हिस आहे, तर कुरिअरचे जे काही शिपिंग चार्जेस आहेत ते त्यांना एक्स्ट्रा पडतात.
ओके.
एक अमरावतीमधला अजून एक शेड आहे, त्याच्यामध्ये पण 2 शेड केलेले आहेत. हा ग्लॉसीमध्ये थोडा केलेला आहे, एक मॅटमध्ये केलेला आहे. तर त्याच्यामध्ये पण दागिना आणि विदाऊट दागिना दोन्ही पण मिळणार.
विदाऊट दागिने. बऱ्याच जणांना दागिने दुसरे घालायचे किंवा सोन्याचे घालायची इच्छा असते, त्यांच्यासाठी विदाऊट दागिनेच.
दागिने दुसरे घालायचे असतात. हो हो बरोबर, तर ते घालतात. हां बरोबर. आपण आता अमरावतीचे मुखवटे बघणार आहोत.
ओके.
त्याच्यामध्ये 3 साईज आहेत, एक लहान, मध्यम आणि मोठा असे 3 असतात.
ओके.
तर त्याच्यामध्ये खळी, बिनखळी आणि खळी असेच असतात मुखवटे.
ओके.
हे नेहमी म्हणजे फार चालू आले झालेले मुखवटे.
ओके. आणि मला थोडासा शेडमध्ये पण फरक वाटतोय.
हां, शेड्समध्ये तुम्हाला फरक मिळणार की कोणाला पिंक मिळणार, कोणाला स्किन मिळणार, जसं ज्याची आवड आहे तसे आपल्याकडे शेड्स पण केलेले आहेत.
ओके. 2000 पासून किती हायेस्ट रेट आहे?
2000 पासून 6000 पर्यंत आहेत Highest rate मुखवटे.
Highest rate. Okay. हो, बघू शकताय, सुंदर एकदम मुखवटे आहेत पारंपरिक आणि खूप या मुखवट्यांना डिमांड असते.
हो,
तुम्हाला जर लवकरात लवकर तुमचे मुखवटे बुक करायचे असतील किंवा तुम्हाला क्वांटिटीमध्ये हे मुखवटे घेऊन तुम्हाला विक्री करायची असेल तर लवकरात लवकर या ठिकाणी तुम्ही भेट द्या. या ठिकाणचा डिटेलमध्ये address, मोबाईल नंबर मी व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे.
यावर्षी आपण अमरावतीमध्येच हे 4 प्रकार नवीन काढलेले आहेत.
अच्छा.
तर त्याच्यामध्ये पण 4 साईज काढलेले आहेत.
तर हा एक मुखवटा, त्याच्या खळी आपण डीप केलेली आहे त्याला.
अच्छा.
दोन्ही गालांना खळ्यात लगेच दिसून येतात.
मला वाटतं पहिले एकाच गालाला खळ असायची, आता ह्या वर्षी
एकाच गालाला होती पण आणि नजरेत येत नव्हती. आता यावर्षी आपण थोडंसं बदल करून ते डीप खळी केलेली आहे की लोकांना पटकन नजरेत येईल.
बरोबर. या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकताय खळी डीप आहे आणि दोन खळ्या दिलेल्या आहेत.
हा, त्याच्यामध्ये
पहिले एकच असायची आणि त्याच्यामुळे आणखी थोडासा मुखवटा उठावदार दिसतोय, बोलका दिसतोय, मस्त. आणि हे त्याच्यामधल्या साईज आहेत. आणि याच्यामध्ये काही कलर शेड्स वगैरे आहेत का मग?
ह्याच्यामध्ये नॅचरल स्किन टोन असते आणि डोळे पाणीदार असतात ह्याचे.
ओके. हां हां हां.
जसं की लेन्स लावलेत पण लेन्स नसतात, ती आखणी केलेली असते.
अच्छा, खूप सुंदर, मस्त.
सगळ्यांना वाटतं की लेन्स लावलेत पण लेन्स नाही आहेत, ते आखणी असते ती.
बरं.
अजून हे नवीन 3 प्रकार काढले जे पारंपरिक पेंटचे मुखवटे लोक घ्यायची, त्याच्यामध्येच आपण थोडासा नवीन काढलेला आहे की त्याच्यामध्येच डोळे पाणीदार आणि अमरावती पॅटर्नमध्ये मुखवटे काढलेले आहेत जे पारंपरिक रित्याने चालू आलेले आहेत.
ओके. त्या डिझाईनला ह्याचा टच दिलाय फक्त.
त्याच हा टच दिलेला आहे.
ओके.
जे आपले पहिले पेनचे रेग्युलर यायचे, तर त्याच्यामध्ये आपण हा प्रकार नवीन केलेला आहे यावर्षी, नाविन्यपूर्ण.
काहीतरी नाविन्यपूर्ण. आणि तुम्ही शुभलक्ष्मी गौरी भांडारमध्ये आलात की तुम्हाला दरवर्षी काही ना काहीतरी नवीन नवीन बघायला मिळतं.
हो,
सगळं सगळ्यांपेक्षा काहीतरी वेगळं मिळतं या ठिकाणी. हटके कलेक्शन असते गौरीच्या मुखवट्यांचं पण.
ती बाळाचे मुखवटे, तर त्याच्यामध्ये पण 2 साईज असतात. ही लहान साईज, ही मोठी साईज. ही पण बाळाची लहान साईज, ही मोठी साईज. तर त्याच्या सुटेबल आपल्याकडे बॉडी पण अवेलेबल आहेत.
ओके. त्या साईजनुसारच ह्याच्या बाळांच्या पण घ्यावं लागत असतात ना?
त्यास हो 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 मुखवट्यांच्याच साईजप्रमाणे आपण बॉडी बनवलेली आहे. हो, फेटे फिक्स आहेत ह्याच्यात.
ओके. म्हणजे वेगळे घ्यायची गरज नाही.
हां, नाही नाही नाही, ह्याला फेटा वेगळा लावायची गरजच नाही, ते इनबिल्ट आहे त्याच्यामध्येच.
ओके. फार सुंदर. मग गौरीचे मुखवटे आपण ज्यावेळेस घेतो, इन्क्लुडिंग ह्याचे रेट वेगळे असतात का मग इन्क्लुडिंग मुखवट्याचे रेट असतात?
हां हां, ते आता हे मोठी आहे त्याचे रेट वेगळे असतात आणि काही लोक माझ्याकडे पूर्ण सेट घेतात, तर त्याच्यामध्ये हे बाळ पण इन्क्लूड असतं.
ओके. ओके.
ते प्रत्येकाच्या आवडीनुसार, कोणाला बाळ पाहिजे असतं, कोणाला नको असतं, कोणाकडे पद्धत असते बाळ ठेवायची तर नसते.
त्याच्यानुसार मग हां, कमी जास्त रेट होतात.
तर काही लोक फक्त गौरीचे मुखवटे घेतात, काही लोक फक्त बाळ घेतात, त्यांच्याकडे ऑलरेडी गौरीचे मुखवटे असतात, तर त्याच्याप्रमाणे ते घेतात.
बरोबर आहे.
सुट्टी बाळ पाहिजे तर सुट्टी बाळ पण मिळतात आपल्याकडे. तर ह्याचे क्वांटिटी रेट तुम्हाला वेगळा लागेल आणि रिटेल रेट वेगळा लागेल.
ओके. थोडाफार फरक असेल.
थोडाफार, जास्ती नाही पण थोडाफार फरक असतो त्याच्यामध्ये. ते क्वांटिटी किती घेतात त्याच्याप्रमाणे रेट लागतो.
ओके. म्हणजे
आता हे आपले फायबर मुखवटे आहेत, त्याच्यामध्ये 2 साईज असतात, एक लहान आणि मोठा. मोठ्यामध्ये तुम्हाला 2 व्हरायटी मिळते, एक दागिना आणि एक विदाऊट दागिना.
हं, हं, हं.
मग याच्यामध्ये आणि काही दुसऱ्या म्हणजे आहे मटेरियल?
नाही, फायबरमध्ये हे दोनच व्हरायटी येतात, अजून नाही येत.
ओके.
तुम्हाला POP आणि शाडू डेंटल प्लसमध्ये आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे, भरपूर रेंज मिळतील.
मग रेटमध्ये पण फरक असतो की?
रेटमध्ये पण फरक असतो, फारसा नसतो, पण
आणि बेस्ट कोणता असतात मग?
ओरिजिनल नॅचरल तुम्हाला पाहिजे तर ते मातीचेच मुखवटे घ्यायचे.
ओके.
आता काही जणांना अब्रॉड न्यायची आहेत, कोणाला टिकाऊ पाहिजे की वर्षानुवर्ष ते बदलत नाही, तर ते फायबर घेऊन जातात.
ओके.
फायबर मुखवटा कोण शॉपमध्ये डिस्प्ले करायला घेऊन जातं, तर त्या हिशोबाने ते फायबर मुखवटा.
तर पारंपरिक म्हटलं की
पारंपरिक म्हटलं की तुम्हाला मातीचेच मुखवटे घ्यायला लागतात, कारण ते आपल्याकडे कसं आहे, सुख आणि दुःखाला विसर्जन करायला लागतात, त्याच्यासाठी आपण ते मातीचे मुखवटे घेतो.
बरोबर.
आहे आपले पितळी पारंपरिक मुखवटे, पूर्वीपासून जे बसवतात पारंपरिक, ते हे पितळी मुखवटे.
वा.
ह्याच्यामध्ये भरपूर रेंज आहेत, साईज आहेत, प्रकार आहेत.
ओके. साईज पण आहे त्याच्यामध्ये.
आता ह्याच्यामध्येच तुम्हाला वेगळे वेगळे प्रकार बघायला मिळतील, साईज बघायला मिळतील.
हे हे अगदीच अगदीच पारंपरिक दिसतोय हा, एकदम जुन्या काळात जशा असतात सेम तसा.
हो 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 हो, पूर्वीपासून जे बसवतात ना, काहीकडे पितळी म्हटलं की एक पण बसवतात, कोणाकडे जोडी बसवतात.
हो. ओके. मग हे वजनावर आहे का नगावर आहे?
हे नगावर असतं.
ओके. आणि याच्यामध्ये पण हे नवीन मुखवटे आहेत.
ह्याच्यामध्ये पण हे किरीटवाले, ह्याला किरीट म्हणतात.
अच्छा.
तर ह्याच्यामध्ये पण डबल किरीट, सिंगल किरीट, ह्याच्यामध्ये पण साईज अवेलेबल असतात.
साईज आहे, 3 साईज आहेत.
ह्याच्यापेक्षा मोठी आहे, जम्बो साईज पण असते.
ओके.
आणि हे ज्येष्ठ गौर, हे शक्यतो श्रावणामध्ये बसवतात.
ज्येष्ठ गौर.
कोण कोण गौरी म्हणून पण बसवतात श्रावणात पण.
अच्छा, हे काय पेंट केलेलं आहे का?
हो, हे पेंटिंग असतं असं.
ओके.
हे बघा, हे तांब्याचं मटेरियल असतं, तांब्या आणि ही वाटी असते, ती अशी पेंटिंग करून गौर उभी करतात ती.
अच्छा, त्याला पेंट केलेलं आहे. Okay okay okay.
तर ही आपल्याकडे पेंटिंग करून सुद्धा मिळते.
ओके. मग आमच्याकडचे भांड्याला करता की मग तुमच्याकडचेच?
हो, तुम्ही अगर तुमचं असेल पहिल्यापासूनचं ते आणून दिला, परत रिपेंट करायचं असेल तर तेही देतो आम्ही करून.
ओके.
इवन पितळी मुखवटे पण पॉलिश होतात, कलरिंग होतात रिपेंटिंगमध्ये.
ओके. त्याच्यासाठी किती दिवस अगोदर द्यायला लागतील तुम्हाला?
ते तुम्हाला एक जोडीत म्हणजे 15 दिवस तरी जातात, कारण आता पावसाळी वातावरण असतं, त्याच्यामध्ये ते वाळत नाही.
बरोबर.
तर त्याच्यामुळे एक महिना अगोदर दिलं तर फार बरं पडतं, की तुम्हाला वेळच्या वेळी मिळतात, कस्टमरला वेळच्या वेळी ते मिळतात त्यांच्याकडे.
बरोबर. बरोबर.
आता आपण फायबर हाफ बॉडी बघणार आहोत.
बर.
तर त्याच्यामध्ये 5 साईज असतात. ही 1 number, 2 number, 3 number, 4 नंबर आणि या 5 नंबर.
अच्छा. अच्छा.
तर नंबर म्हणजे साईज असतात, लहान पासून मोठ्यापर्यंत साईज असतात.
नंबर म्हणजे काय साईज लहान मोठे आहेत ते? अच्छा.
त्या हिशोबाने प्रत्येकजण मुखवटे पण चूज करतात.
ओके, म्हणजे 5 साईज आहेत आपल्याकडे.
5 साईज आहेत फायबर बॉडीमध्ये.
ओके.
तसंच POP मध्ये पण आपल्याकडे 5 साईज आहेत, तशाच 1, 2, 3, 4 आणि 5.
अच्छा. आणि हे डिसमेंटल आहे आपण.
हे डिसमेंटल आहे. ह्याचे हात मी तुम्हाला दाखवते, ही बॉडी कशी लावायची ते. ही असा स्टँड येतो, तो कस्टमरच्या हिशोबाने 1.5 फूट, 2 फूट आणि 2.5 फूट असे 3 साईज येतात स्टँडमध्ये.
अच्छा. अच्छा.
आणि ह्याचे ना हे हात फक्त सुट्टे होतात, बाकी मधली बॉडी तशीच राहते.
अच्छा. आणि पुन्हा बॉक्स पॅकिंग करून आपण ठेवू.
परत बॉक्स पॅकिंग करून तुम्ही ठेवू शकता ह्याला.
तरी भरपूर लाईफ असेल याला.
हो, हे लॉंग लाईफ चालतं, ह्याला काहीच प्रॉब्लेम येत नाही, अनब्रेकेबल असतं.
आणि काय रेंज स्टार्ट होते मग याच्यामध्ये?
ही साधारण 4000 पासून सुरुवात आहे जोडीचा रेट.
जोडीचा रेट.
फायबर हाफ बॉडीचा
हं, हं.
आहे.
जोडी.
जोडी, सगळे जोडीचाच रेट असतो. ज्याला सिंगल पाहिजे त्याचा अर्धा रेट करून मग देतो आम्ही.
अच्छा. हं.
फायबर आपण फुल बॉडी बघणार आहोत. तर त्याच्यामध्ये आपल्याकडे 2.75 फुटापासून बॉडी असते.
अच्छा. हं.
तर ही बघा, ही 2.75 फुटाची बॉडी, सगळ्यात लहान साईज म्हणजे 2.75 फूट.
ओके. सगळ्यात छोटी. हं, हं, हं. आणि याच्यात काही प्रकार असतात का मग सेम?
त्याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रकार मिळतील 2.75 फुटामध्ये, कारण ही खूप कमी चालते बॉडी, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये जास्ती प्रकार नाही, हाईट कमी आहे.
हं, हं. हाईट कमी आहे.
ही जास्ती करून स्पेशली पितळी मुखवट्यासाठी काढलेली आहे.
अच्छा.
पितळी मुखवटा ह्याला एकदम परफेक्ट सूट होतो.
हं, हं, हं.
साधारण हे बघा, आता काही लोकांना हाफ बॉडी नको असते तर त्यांना फुल बॉडी पाहिजे असते, तर त्याला ही बॉडी सूट होते.
हं. परफेक्ट झाले एकदम.
हा, ह्याच्यापेक्षा मोठा मुखवटा असेल पितळ्यामध्ये तरी तो सूट होतो.
खूप छान. हं, हं.
आता ही 3 फुटाची बॉडी झाली, ही 3 फूट बॉडी.
हां. हं, हं, हं.
ह्याची हाताची आणि पायाची बोटं सुट्टी केलेली आहेत आपण.
अच्छा. हां, हां, हां. वेगळं पण काहीतरी.
हा, ह्याच्यामध्ये तुम्ही जोडवी मासोळी घालू शकतात, हातामध्ये दागिने घालू शकतात, अंगठ्या घालू शकतात, जसं पाहिजे तसं.
हं, हं. हो. जसं पाहिजे तसं सजवू शकतो आपण.
आणि परत ही आपण स्टँडवर पण ठेवू शकतो, जशी आपण हाफ बॉडी ठेवू शकतो तशी आपण ही फुल बॉडी पण स्टँडवर ठेवू शकतो.
हं, हं. अच्छा.
ही आपण 2 in 1 body केलेली आहे. प्रत्येक साईजमध्ये तसं करू शकतो, 2.75 फुटापासून ते 3.5 फुटापर्यंत.
हं, हं, हं. अच्छा.
तर काही लोकांना नवरात्रीत बसवायची करायची असते तर वरचा पोर्शन लागतो, तर ही बसवायची म्हणून पण ते करू शकतात.
हं, हं. ओके.
तर इथे खाली लेगिन्समध्ये पाय बनवून ती अशी पावलं लावायची अशी म्हणून पण सजवू शकता तुम्ही.
हं, हं. हं, हं, हं. आणि बसलेल्या बॉडी पण आलेत ना ह्या असे?
अशी ही 2 in 1 बसलेल्या बॉडी पण आहेत आपल्याकडे, ती नंतर तुम्हाला दाखवते.
हं.
ते आपल्याकडे जवळजवळ 3 फुटामध्ये 4 प्रकार आहेत, तर ते 4 प्रकारची क्वालिटी येते आपल्याकडे आणि त्याप्रमाणेच त्याचे रेट पण असतात, क्वालिटीनुसार रेट असतात.
हं. अच्छा. हं, हं, हं.
तर ही 3 फूट झाली, ही 3.5 फूट झाली.
ओके.
तर 3.5 फूटमध्ये ह्याचे पंजे सुट्टे आहेत, पायाचे पंजे पॅक आहेत, हाताचे पंजे सुट्टे आहेत.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
तर ह्याच्यामध्ये अजून एक काही लोकांना हाताचे आणि पायाचे पंजे पॅक पाहिजे असतात, त्यानुसार पण आपण ती बॉडी काढलेली आहे, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार काढलेली आहे.
हं, हं. अच्छा. ज्याच्या त्याच्या आवडीनुसार.
आता ह्याच्यामध्ये अजून प्रकार म्हणजे हातापायाची बोटं सुट्टी, हातापायाची बोटं तुम्हाला सुट्टी मिळणार, ज्याच्यामध्ये तुम्ही जोडवी मासोळी घालू शकणार, हातामध्ये दागिने घालू शकणार.
हं. हां.
हे बघा, ह्याच्यामध्ये आपण 2 प्रकार काढलेले आहे, एक पाय असा पुढे घेतलेली आणि एक सरळ पाय.
ओके. हं, हं, हं. अच्छा. हे थोडंसं लक्षात पण नाही येत.
हा,
एकदम बारकाईनं ना हे काम केलेलं आहे.
आणि या सगळ्या बॉड्या 2 in 1 body आहे की तुम्ही स्टँडवर पण बसू शकतात आणि उभी पण करू शकतात पायावर, अशा आहेत.
हं, हं, हं. ओके.
हा, ह्या 4 फुटाच्या झाल्या साईज.
साईज आहे. हं, हं, हं.
हे बघा, 4 फुटामध्ये पण जवळजवळ आपल्याकडे 4 प्रकार आहेत
ओके.
आणि सगळ्यात उंच म्हणजे ही 4.5 फुटाची बॉडी.
हं.
त्याच्यासाठी आपण सुटेबल असा मुखवटा पण काढलेला आहे की त्या बॉडीला सूट होईल. ही बाळांमध्ये पण आपल्याकडे 3 प्रकार आहेत आणि 3 साईज आहेत.
ओके.
तर ही आपण स्पेशली पितळी मुखवट्यांसाठी काढलेली साईज, छोटी साईज, ही 1 नंबर साईज.
छोटी.
त्याच्यानंतर ही साईज, हे अखंड असतं.
अच्छा.
ह्याच्यामध्ये तुम्हाला हात फोल्डिंगवाला सुद्धा मिळणार.
ओके, म्हणजे हे डिसमेंटल वगैरे नाहीये?
हा, हे डिसमेंटल नाहीये, हे अखंड.
ओके. फक्त चेहरा तेवढा.
हा, ह्याच्यासाठी हे मुखवटे सूट होतात.
ओके.
त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये डिसमेंटलवाली, ह्याच्यामध्ये हेच मुखवटे या बॉडीला पण सूट करतात. त्याचे हात निघतात.
अच्छा.
हे बघा, हात डिसमेंटल होतात.
ओके, म्हणजे नंतर ठेवायला एकदम इझी आहे.
हो, नंतर ठेवायला सोपं जातं. अजून एक साईज आहे, ह्या मुखवट्यासाठी स्पेशल ही बॉडी काढलेली आहे.
अच्छा.
हा सगळ्यात मोठा साईजचा मुखवटा बाळाचा.
ज्यांच्या gauri मोठे साईज आहे त्यांच्यासाठी ते सूट होतात.
त्याचे gauri, हा डिसमेंटल होतात.
आणि हे पण डिसमेंटल आहे.
आणि आपण बाळाचे कपडे पण ठेवलेले आहेत, ज्या बॉडीप्रमाणे आपण शिवून देतो कपडे, रेडी असतात आपल्याकडे सेलसाठी.
ओके ओके, लहान मोठ्या साईजमध्ये.
तर त्याच्यामध्ये पण आपण 2 साईज काढलेले आहेत, एक लहान आहे आणि ही मोठी.
अच्छा.
यावर्षी आपण ही साईज मोठी काढलेली आहे, Jumbo size.
अच्छा, जम्बो साईज आहे. Okay.
आता या मुखवट्याला म्हणजे या बॉडीला रेग्युलर मुखवटा पण जातो. तर याचे कुठल्याही मुखवटा, पितळी पण चालतो, POP पण चालतो, शाडूचा पण चालतो, प्रत्येक मुखवटा ह्याला सूट होतो.
कुठल्याही प्रकारचा चालतो का फक्त खळीचाच पाहिजे?
त्याचे हाता डिसमेंटल कसं होतं ते आपण बघूयात. ह्याचे असे हात निघतात आणि हे पाय निघतात असे, की जेणेकरून नंतर तुम्हाला ठेवायला सोपं जातं
अच्छा. सोपं जातं.
आणि फिटिंग पण एकदम सोपी आहे. आता ही मोठी आहे, ही जम्बो बॉडी काढली आहे, त्याच्यासाठी आपण थोडी वेगळी फिटिंग केलेली आहे.
अच्छा.
तर त्याच्यासाठी आपण सुटेबल असा मेन मुखवटा पण काढलेला आहे त्याच साईजचा.
त्याच साईजचा.
आता ह्याची फिटिंग थोडीशी वेगळी आहे, बघून घ्या. ह्याचे हात निघतात, ह्याचे असे हात निघणार,
दोन्ही पण निघतात.
हो, आणि परत कमरेवरचा भाग पण निघणार.
अच्छा.
हा बघा,
पूर्ण डिसमेंटल आहे.
कारण ही साईज मोठी असल्यामुळे आपण ते तसं केलेलं आहे. परत ह्याचे असे पाय पण निघतात,
अच्छा. अरे वा.
ह्याचे पाय पण काढून ठेवू शकता तुम्ही.
फायबर बॉडी आहे ना?
ही फुल फायबर बॉडी आहे, दोन्ही पाय निघणार असे, 1 2 3, 3 पार्टमध्ये ती वेगळी होणार आणि हा मधला पार्ट चौथा अखंडवाला.
आणि हे वर्षभर आपण व्यवस्थित ठेवू शकतो.
हो हो, व्यवस्थित. आणि आपण ह्याला धुवू पुसू पण शकता, काही प्रॉब्लेम येत नाही. आता आपल्याकडे पावलं पण आहेत, त्याच्यामध्ये पण 2 साईज आहेत आणि 2 प्रकार आहेत. ही लहान सेम पावलं आहेत, फक्त साईज लहान आणि ही मोठी. आणि नवीन पावलं ही यावर्षी काढलेली आहे, ती अमरावती स्टाईल पावलं,
मस्त, छान वाटतात एकदम.
एकदम रेखीव आणि ओरिजिनल लुक देणारी, जसं की खरीच पावलं आहेत लक्ष्मीची.
<chuckles> हो, खरीच पावलं आहे तसं, बरोबर.